आम्ही सगळे गँग आहे ना, माझ्या एका मित्राचं लग्न आहे तिथं निघालेलं आहे. तर पाठीमागच्या साईडला आहे ना आई येडेश्वरीचं मंदिर आहे. गाडीतलं मांजर वाचतं मला माहित नव्हतं. आम्ही तुळजापूरच्या मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहे. रुक्मिणीचं मस्त दर्शन वगैरे झालंय. सगळं झाडून पुसून आम्ही काढले ते 4 घंटे. आता आहे ना आम्ही आसन ग्रहण केलंय, इथं बसून घेऊ आता थोडा.
Damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव. एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आताचा जो व्लॉग आहे ना तो 4:30 वाजता चालू होतोय. तर आता आम्ही निघालोय तुळजापूरच्या दर्शनासाठी. तर आता ना सगळ्यांचं आवरलंय. एकदा आरोहीला करतो मी बाय बाय. चलो बाय. हमारे घर की काळजी रखो, हमारे शॉप की काळजी रखो और ऊपर का जो काम है उस पर लक्ष्य रखो. चलो बाय बाय. चलो गाईज, आता फायनली आपण घरातून पूर्तता केली आहे. या ठिकाणी अमोल भाऊचं आवरलंय, आशिष येतोय आम्हाला सोडायला गाडीपर्यंत, संख्याचं आवरलंय, आब्या आब्या काही काही बिनकामाचा आहे, आरोहीचं आरोही पण बिनकामाची. चला अजय भाऊ आपल्याला जायचंय, चल चलो. तर इकडे आपली गाडी लावलेली आहे, अमोल भाऊ स्कूटी साईडला करताय एकदा, आणि अभि आणि आशिष आम्हाला सोडायला आले होते. अरे संख्या चाला गाडी चालवत. तर काही आम्ही ना एकदा जायच्या पहिले ना गाडी मस्तपैकी क्लीन करून घेतोय आणि बाहेर आहे ना अजून पण अंधार आहे. आता या ठिकाणी टाइम झालाय 4:30 आणि आपल्याला एक मित्राला पिकअप करायचं आहे, तोपर्यंत 5 वाजून जातात. आणि मस्तपैकी रात्री CNG टाकून आणलं होतं मी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर काही आता ज्या मित्राला पिकअप करायचं होतं ना त्याला सुद्धा पिकअप केलंय. स्टार्टिंगला ना आम्हाला लोकेशन मला वाटलं आज थांबला कुठे, पण बरोबर जागेवर थांबला होता. आम्ही ना वॉशरूम साठी थांबलो होतो. गाईज इतकी थंडी, लिटरली 20 डिग्री सेल्सिअस असेल, म्हणजे ते लय थंड आहे डायरेक्ट, बाप बेकार थंडी वाजते. तर गाईज आम्ही ना CNG भरायसाठी थांबलोय. आता वाजले किती वाजले भाऊ? 6:50 झाले, म्हणजे 7 वाजलेत आता ऑलमोस्ट. आता थोडा येते नाही तर CNG येणार म्हणून थांबून घेतलंय. आणि आता काय 100 किलोमीटरचं अंतर बाकी आहे. थोडं बॉडी पण सगळं फ्रेश करून घेत आहे. कुठेतरी चहा भेटली पाहिजे म्हणजे अजून फ्रेश होऊन जाऊ. आम्ही थोडा वेळ बाहेर गेलो आणि बाप <laughs> कसा करतोय, संकेतला थंडी वाजली. दात कसे व्हायचे लहानपणी आपण टू व्हीलरवर गेलो असे व्हायचे. CNG येत आहे तोपर्यंत म्हटलं मस्तपैकी चहा पिऊन घेऊ. तिकडच्या साईडला पेट्रोल पंप आहे, आम्ही लगेच रस्ता पलटून आलो. बागो सूर्य किती भारी आला. तर आम्ही ना चहा प्यायची इराद्याने आलो होतो, पण पोहे सांगितले आम्ही. ते कढी बनवत होते बहुतेक, कढी आणि पोहे वाटतं, कढी पोहे.
कढी पोहे.
तर या ठिकाणी पोहे आले, आम्हाला वाटलं कढी मस्त वेगळी आहे, तर्री तर्री.
बघ ना, तर्री पोहे, तर्री पोहे. आम्हाला वाटलं कढी पोहे, पण तर्री पोहे. अजून लागले तर अजून घ्या रे.
एक नंबर आहे, विषय नाही.
तुम्हाला नाही आवडलं का?
खतरनाक, तर्री बाहेर लागली तर्री.
आणि ना आम्ही चहा घेतली, म्हणजे मी तर काही चहा घेत नाही, बट बाकीचे मेंबर आमच्या चहा घेतली 4 कप. आणि संकेत पण घेत नाही, बट संकेतनी पण घेतली, बट पिलीच नाही त्यांनी, फक्त रोहननी पिली. कारण त्यांना आहे ना यांनी टेस्ट केलं ना तर वरतून चहा चांगली लागली नाही, मग त्यांनी खालचा बॉटम नव्हता टेस्ट केला, बॉटम टेस्ट होता, वरती वरती चहा पिली फक्त. CNG ची वाट बघता बघता बहुतेक आम्ही इथं म्हातारे होणार आहे कधी आता काय माहिती. CNG त्यापेक्षा पुढंच कुठं भेटलं तर तिथंच टाकून घेऊ.
But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade.
तर आम्ही सगळे गँग आहे ना, माझ्या एका मित्राचं लग्न आहे तिथं निघालेलं आहे. तर आम्ही ना आज तुळजापूरला जाणार आहे, तिथं तुळजाभवानी माताचं मस्तपैकी दर्शन घेणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी त्याची हळद आहे तिथं जाऊ आणि आज फुल डे मस्तपैकी फिरण्यातच घालू. तर आता गाडीचा ड्रायव्हर चेंज झालाय, आता रोहनला गाडी चालवायची आहे. आणि माझा आवाज अचानक का चेंज झालाय काय माहिती, थोडासा क्रॅश क्रॅश फील होतोय. हँडब्रेक कसा खाली घ्यायचा का बाबा? नवीन मेंबरच्या हातात गाडी दिली ना तर सगळ्यांना धडधड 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 आमची हार्टबीट एकदम स्पीड मध्ये पंपिंग व्हायला लागले आमचं हार्ट.
तुमचे काय माझी स्वतःची होईल.
त्याचे स्वतःचे पण हार्टबीट फास्ट झाली. आणि ना पाठीमागच्या आमच्या एका मेंबरने आयडिया दिली, रोहन म्हणे ना हॉर्न दाबायला प्रॉब्लेम होतोय, तर हा पाठीमागचा एक जण म्हणतो की लाईट मारायचं म्हणे, पण दिवसा लाईट नाही मारू शकत ना. मग मागच्याने एक आयडिया दिली, खिडकी खाली करून आवाज यायचा आणि पुढच्याला. तर आता तसंच करू. ओ भाऊ बाजूला घ्या या. तर तुळजापूरला जायच्या पहिले आम्ही म्हटलं की येडेश्वरी रस्त्यातच आहे ना, तर येडेश्वरी आईचं मस्तपैकी दर्शन घेऊन टाकू. तर काही आता आम्ही येडेश्वरीच्या तिथं आलोय आणि तुळजापूरचे ना मे बी आपल्याला पास पण भेटणार आहे. तिथे एक मित्र आहे, तर लवकर दर्शन होतील. तिथं हळद आहे ना, तिथं आज एंगेजमेंट पण आहे असं वाटतं, काहीतरी वन डे प्रोग्राम वगैरे. माझा आवाज चेंज झाला, मला स्वतःला इरिटेट होतोय आवाज. आता पहिले वरती जाऊ, देवीचं दर्शन वगैरे घेऊ. चला लवकर लवकर दर्शन करायचे, कारण एक मित्र पण आहे, त्याला पण भेटायचंय. चलो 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 चलो. आणि ना संकेत खालीच पाडला कुठेतरी. चला इकडे. तर पाठीमागच्या साईडला आहे ना आई येडेश्वरीचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेऊन टाकू. लय थकलो आम्ही, डायरेक्ट पळत आलो. चला, गर्दी नाही ना तर लय जास्त फायदा डायरेक्ट आज. हे समोर कुत्रा आहे ना, मला त्याची लय भीती वाटते कुत्र्याची, त्याच्यामुळे मी संकेतला पुढे पाठवलं होतं कॅमेरा घेऊन. आमचे आता दर्शन वगैरे झाले आणि आता खाली जाऊ आणि पाणी पिऊ. तर काही फायनली आम्हाला CNG भेटलंय. तसं आम्ही बॅकअप म्हणून पेट्रोल टाकून घेतलं होतं, बट CNGचा पंप भेटला, आता CNG टाकून घेऊ एकदा. आणि आपल्या गाडीतलं मांजर वाचतं मला माहित नव्हतं. कसा आवाज येतो बघ त्यातून.
तर आता ना आम्ही तुळजापूरच्या मंदिराच्या एकदम जवळ आलेलो आहे. आता काहीतरी 3 किलोमीटर बाकी आहे फक्त अंतर. आता वरती जाऊ, तिथे दर्शन घेऊ, थोड्या वेळ थांबू. आता होपसो फक्त दर्शन लवकर झाले पाहिजे, कारण तिथं जाऊन आहे ना आपल्याला पास वगैरे काढावं लागतं आधी आधार कार्ड दाखवून. आणि हा घाटच आवडतो मला, घाट इतका भारी आहे ना, मस्त मजा येते. पावसाळ्यात त्या घाटातून जायला इतकं भारी वाटतं माहितीये का. तर हे पाठीमागचे 2 मेंबर आहे बघा, ज्यांना लग्नाची ना जरा जास्तच घाई झाली. कोणी असेल ना लग्नासाठी इच्छुक तर नक्की संपर्क साधा. तर आता एकदा इथं गाडी ना लावून देऊ आणि मग दर्शनाला जाऊ. भाऊ चावी कुठे आहे? चावी तुमच्याकडे होती ना गाडीची?
भवानी माता की.
जय. आता ना मंदिराच्या जवळ आलो आज आहे ना, म्हणजे त्या मानाने काहीच गर्दी नाही, कारण विकेंड नाही, काही नाही, काही नाही. नाही तर इतकी गर्दी असते माहिती आहे की इथं म्हणजे चालायला सुद्धा जागा नसते. आज तरी शांततेत दर्शन झालं पाहिजे, कारण मी असं 2 वेळेस झालं आलो तेव्हा आहे ना खूप जास्त गर्दी होती, प्रॉपर दर्शन नाही झाले. या साईडला आता समोर जे दिसतंय ना ते आई तुळजा भवानीच्या मंदिराचं द्वार आहे. पास बंद झाले, पहिले इथं पास होते बट आता पासची गरज नाही आहे. तुळजा भवानी माता आहे ना आमचं कुलदैवत आहे, म्हणजे सगळ्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. या संकेत आणि अमोल भुसेंना फर्स्ट टाइम दर्शन आहे. मी ते इथं किती वेळेस आलोय. समोर आहे ना गोमुख आहे, तिथं आता सगळे पाय वगैरे धुत आहे आणि मग मंदिरामध्ये प्रवेश करताय. चलो. <laughs> आणि ना ह्या साईडला मंदिर आहे इकडं, आणि इकडची दर्शन रांग आहे. भरपूर वेळ आहे ना मस्तपैकी मोकळं होता आम्हाला, पण आता समोर गर्दी दिसली आहे. लोकांना ना लग्नाची लय घाई झाली, नवस करायला आले इथं. आमचे दर्शन वगैरे झाले मस्तपैकी. आणि इकडे ना एक दगड आहे तो नकार होकारचा. तुम्हाला काही ट्राय करायचं आहे त्याच्यावर?
चिंतामणी, चिंतामणी दगड आहे, चिंतामणी.
तुम्हाला काही ट्राय करायचंय भाऊ?
नाही नाही, आम्हाला पण नाही करायचं काही.
चला, आमच्या ग्रुप मेंबरला आहे ना पायनॅपल खायचं होतं, तर ते पायनॅपल खाताय. रोहन आहे ना या ठिकाणी आता प्रसाद वगैरे घेतोय. लागत असेल तर सांग पटकन, तुला जे पाहिजे ती खेळणी घेऊन देतो का बांगडे घेऊन देऊ तुला?
काहीच नको बाब, मी लहान.
बांगडे तरी घाला ऍटलिस्ट. की तर राईस घेतलेला आहे, राईस आणि सोबतच आहे वरण. आणि तर आता आमच्या मस्तपैकी दर्शन झाले, राईस खायचा होता, राईस पण खाऊन झालं, गप्पा टप्पा सगळं झालंय. आता जिथं मंगल कार्यालय तिथं आम्हाला जायचंय मोहोळला, सोलापूर हायवेलाच आहे, म्हणजे जास्त काही आम्हाला मध्ये जायची गरज नाही, रोडलाच एकदम लोकेशन आहे आपलं. इथं नवरदेव अजून पोहोचला नाही, बट आम्ही पोहोचलो इथं मंगल कार्यालयाची. तिथं झाडून बिडून काढायचं का आता ते आम्हाला आहे ना खरंच इथं झाडून काढावं लागणार सगळं, कारण आहे ना आता 1 तास आम्हाला इथे येऊन झाला आणि त्यांना आणि त्याला यायला 1 तास आहे परत, आणि त्यात माझा आवाज इतका बदलला आहे, मलाच इरिटेट होतंय.
एक झोप झाली आमची, एक एक तास आहे परत आता.
आता मेडिकलमधून पहिले गोळ्या घ्यावं लागेल. इकडं मंगल कार्यालय जिथं प्रोग्राम आहे तिथे एकदा आता वॉशरूमला वगैरे जातो, थोडंसं फ्रेश होऊन घेतो. शेवटी वैतागून वैतागून आहे ना आता आम्ही बाहेर आलो, इथं वडापाव वगैरे खाऊ, कारण मला नाही वाटत ते हळदीचं बेळदीचं आम्हाला काही जेवण करायला भेटणार आहे. त्यापेक्षा वडापाव वगैरे खाऊ आणि इकडंच थोडा बाहेरच टाइमपास करू. वडापाव भारी पण मित्राला यायला ना लय वेळ होता इथं कार्यक्रमाला, त्यापेक्षा आम्ही म्हटलं की पहिले ना पंढरपूरला जाऊन येऊ. पंढरपूर आहे ना मोहोळपासून आहे ना एकदम जवळ आहे. आणि आता संध्याकाळचं वातावरण इतकं भारी झालंय पंढरपूरचं पण, आणि या साईडला आहे ना चंद्रभागा नदी पण आहे. प्रेशर पण चांगलं आहे आज. आंघोळ वगैरे करू आपण तिथं गेल्यावर जमलं तर. उद्या सगळे दर्शन तरी आजच्या आज होऊन जातील, नाही तर आमची प्लॅनिंग होती उद्या इकडे यायची, बट आजच दर्शन घेऊन टाकू. आणि आमचे ना इतके मस्त दर्शन झाले माहिती आहे का, म्हणजे मी इतक्या वेळेस आलो इथं पण फर्स्ट टाइम एकदम चांगले दर्शन झाले. डायरेक्ट आहे ना म्हणजे पदस्पर्श झाला माऊलीचा आणि विठ्ठल रुक्मिणीचं मस्त दर्शन वगैरे झालंय. आता तिकडं जाऊ प्रोग्रॅमच्या तिथं, कारण इथं पण भरपूर वेळ झाला, बट मज्जा आली. आजचा दिवस ओव्हरऑल सगळ्यात भारी दिवस होता माझ्या आयुष्यातला. तुळजापूर झालं, येडेश्वरी झालं आणि आता आहे ना विठ्ठल रुक्मिणीचं पण एकदम भारी दर्शन झालंय.
As you
गाडी ना आम्ही लई दूर पार्क केली, तिथून गाडी वगैरे घेऊ. त्याच्या पहिले ना आपल्याला चपला वगैरे घ्यावं लागणार आहे. प्रोग्रामच्या तिथं आलोय आम्ही, सगळ्यांचंच आवरलंय आणि ना म्हणजे आजचा दिवस आमचा लय भारी स्पेंड झाला, दर्शन वगैरे झाले सगळे चांगले. आणि आता प्रोग्रामच्या तिथं आलोय मी, जाऊन त्या मित्राला इतक्या शिव्या घालणार माहिती आहे का, कारण फुल टाइमपास झाला आज आमचा, त्याची लय वाट बघितली आम्ही. बट एक चांगलं झालं, आम्ही इथून मूव्ह ऑन झालो, दर्शन वगैरे करून आलो. आता सगळ्यांचंच आवरलंय. या ठिकाणी रोहनने घातलाय व्हाईट कलरचा कुर्ता, <coughs> गबाळ्याने काय आवरलं नाही. अमोल भाऊनी पण मस्तपैकी डबल पॉकेटचं शर्ट घातलंय, अजय भाऊनी घातलंय मस्तपैकी लायनिंगचं शर्ट. मला खाली पहिलं काय वाटलं खाली पॅन्टच नाही घातली.
अरे हा, बस बस बस, राहू द्या.
आणि चला आता प्रोग्रामच्या तिथे जाऊ डायरेक्ट. साफसफाई व्यवस्थित केली ना आम्ही, सगळं झाडून पुसून आम्ही काढले, ते 4 घंट्यापासून वाट पाहतोय ती.
1:45 दोन वाजता
सगळं साफसफाई आम्ही केली, या निर्लज्जाला बिलकुल लाज नाही तरी बी.
मीच वैतागलोय बाबा, काय सांगू तुला.
आता आहे ना आम्ही आसन ग्रहण केलंय, इथं बसून घेऊ आता थोडा वेळ, नंतर नवरदेव येईल, त्याचं एंगेजमेंट होईल, त्याच्यानंतर हळद आहे. तर आम्हाला लागली आहे भूक, आम्ही प्रोग्राम दिला अर्धा सोडून आता जेवायला आलोय. एकदा जेवण वगैरे करून घेऊ म्हणजे एनर्जी राहील. तर काही सगळा प्रोग्राम वगैरे झाला आणि आता गाडीत ना मी आराम करण्यासाठी आलोय. अजून थोडंफार प्रोग्राम चालू आहे, तोपर्यंत म्हटलं गाडीत आराम तरी करू आणि व्लॉग एडिट करू. तर कसं वाटलं आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. आणि माझा आवाज इतका खराब झाला आहे, मला इतकं इरिटेट होतं आहे माहिती का, लिटरली मी शब्दात सांगू शकत नाही, मला असं बोलायला पण त्रास होतोय. तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care. आणि होप सो उद्या तरी आवाज आपला रिकवर झाला पाहिजे.